नमस्कार दर्शकांनो, महापौर पदाचा कारभार हाती घेतल्यानंतर इचलकरंजी महापालिकेचे पहिले महापौर उदयजी धातुंडे हे आपल्या सोबत आहेत. My Maharashtra ला ते पहिली प्रतिक्रिया देत आहेत. ते धातुंडे साहेबांच्याकडून जाणून घेऊया काय बोलतात ते. महापौरपदी विराजमान झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटते?
एक सर्वसाधारण माणसाला, एक झोपडपट्टीतल्या माणसाला, आमच्या गोंधळी समाजाला अं, पद बीजेपी पक्षानं दिलेलं आहे आणि बीजेपी पक्षाने हे परत दाखवून दिलेलं आहे की सर्वसाधारण तळागाळातल्या माणसाला सुद्धा त्यांनी पद देऊ शकतात, ही मोठं पद अं, देऊ शकतात असं दिलेलं आहे आणि एक संदेश चांगला दिलेला आहे पक्षानं की तुम्ही पक्षासाठी काम करा, लोकहिताचं काम करा, जनतेची सेवा करा, बाकीचं बीजेपी पक्ष कुणाला न्याय दे, चांगल्या पद्धतीनं न्याय देतात हे मला म्हणायचं आहे.
सभागृहात झालेल्या तुमच्या अभिभाषणाने वस्त्रनगरी व इचलकरंजीमध्ये वरिष्ठांनी तुमची निवड योग्य असल्याचे बोलले जात आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
ते नक्कीच योग्य आहे आणि त्यांनी जो निर्णय घेतला आहे हे योग्यरित्या घेतला आहे आणि इचलकरंजीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ही चर्चा आहे ही योग्य माणसाची निवड केलेली आहे आणि अं, म्हणजे त्यांची जी जाणकारची जाणीव असण्याची जी पद्धत आहे त्यांची बीजेपी पक्षाची आणि आमच्या नेत्यांची दूरदृष्टी चांगली आहे आणि जो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला आहे नक्कीच मी जनतेची सेवा करून इचलकरंजीचे प्रश्न सोडवून अं, मी त्यांनी जो मला अं, जो दिलेला आहे म्हणजे मला पद दिलेलं आहे त्याचा मी आदर राखेल.
शहरातील मुख्य मार्गावर रस्त्यांची कामे थांबली आहेत, त्यामुळे सर्वांना त्याचा त्रास होतोय व पाण्याबद्दल आपलं काय मत आहे किंवा याबद्दल विजन काय?
नाही, आता कसं आहे, ड्रेनेजच्या पाईपलाईन जे माननीय कार्यसम्राट राहुल आवाडे यांनी कोट्यावधीचा निधी ड्रेनेजच्या कामासाठी आणलेला आहे, ते ड्रेनेजची कामं पूर्ण झाल्यानंतर आम्ही रस्त्याची कामं सुद्धा करणार आहे. मी मगाशीच सांगितलं बाईटमध्ये की पंचवीस तीस तीस वर्षापूर्वी ड्रेनेजच्या पाईपलाईन आपण टाकलेल्या आहेत. हे लक्षात घेता कार्यसम्राट राहुल आवाडे यांनी गरजेचं असणारा जो ड्रेनेजचा पाईपलाईन बदलण्याचा जो निधी आहे तो निधी आणलेला आहे, त्याचं काम चालू झालेलं आहे आणि लवकरात लवकर ड्रेनेजची सगळी कामं करून पाईपलाईन बदलून त्याच्यावर चांगले रस्ते आम्ही करून देणार आहोत.
धन्यवाद साहेब. एकूणच महापौर उदय धातुंडे यांनी कारभार घेताच त्यांनी इचलकरंजीचा प्रश्न न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहेत. देशात राज्यात महायुतीची सत्ता आहे, भेडसावणारे प्रश्न सोडवण्याचा नक्कीच ते प्रयत्न करतील. कॅमेरामन संदीप सुरेशसह मी रसूल जमादार.